पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. आरक्षण डावलून होणाऱ्या जिल्हा बँकेच्या भरतीला वंचित बहुजन आघाडीनं विरोध करत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन देऊन ही भरती प्रक्रिया थांबवावी अशी मागणी केली आहे. अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या भरती प्रक्रियेमध्ये आरक्षणाची तरतूद वगळण्यात आल्याप्रकरणी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची अहिल्यानगर या ठिकाणी भेट घेतली. तर वंचित शोषित घटकांवर अन्याय होऊ नये असा आग्रह मंत्री विखे पाटील यांच्याकडे धरला गेला. संचालक मंडळाच्या कुठल्याही रास्त प्रक्रियेशिवाय आरक्षणाची तरतूद रद्द करणाऱ्या निर्णयाचा निषेध केला गेला. संवैधानिक मार्गाने जोपर्यंत भरतीची प्रक्रिया राबवली जात नाही तोपर्यंत भरती प्रक्रिया थांबवावी अशी मागणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदनातून केली गेली आहे.
अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या ज्या जागांबद्दलची सध्या एक भरतीची प्रक्रिया सुरू आहे, असं कळतंय की एक 700-750 जागा नगर बँकेच्या भरण्याची एक भरती प्रक्रिया सुरू आहे. भरती झालीच पाहिजे आणि त्या जागा भरल्याच गेल्या पाहिजेत, त्याबद्दल दुमत नाही. पण त्या सगळ्या भरतीच्या प्रक्रियेमध्ये आरक्षणाची जी तरतूद आहे, वेगवेगळ्या समाज घटकांना संविधानाने आणि महाराष्ट्रामध्ये स्पेसिफिकली जे आरक्षण लागू होतं ते त्या भरती प्रक्रियेमध्ये लागू केलेलं नाही, असं एक प्रकरण त्याच्यातून बाहेर येत आहे. गेले 5-6 महिन्यांपासून बरीच लोक त्याचा पाठपुरावा करत आहेत. पक्ष संघटना म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही ऑक्टोबर ह्या महिन्यामध्ये पक्षाच्या बँकेच्या अध्यक्षांना माननीय कर्डिले साहेबांना पत्रही दिलेलं आहे, त्याची पोचही आमच्याकडे आहे, पण त्याच्यावरही अजून काही उत्तर आलेलं नाही. अनेक वर्तमानपत्रांनी ही बातमी वारंवार केलेली आहे की संचालक मंडळ हे निवडताना आरक्षण लागू केलंय, पण भरती प्रक्रियेमध्ये आरक्षण लागू केलेलं नाही, ह्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवत आहोत. काल परवाचीच एक गोष्ट आहे की त्या पूर्ण भरती प्रक्रियेची जी एक्झाम पद्धती आहे किंवा ज्याच्यामध्ये परीक्षा देऊन मुलं त्या भरतीमध्ये भाग घेतात, ती एक्झाम पद्धती पण पार पडलेली, त्याच्यामध्ये अनेक गोंधळ आढळले. पण आमचा आग्रह हा आहे की अचानक भरती प्रक्रियेमध्ये आरक्षण टाळण्याचं कारण काय? संचालक मंडळाच्या अनेक लोकांशी आम्ही बोललो आहोत, त्यांनाही त्याच्याबद्दल फार काही माहिती आहे याच्यातली बाब नाही. आम्ही विचारू, आम्ही सांगू, आम्ही बघतो अशीच उत्तरं मिळत आहेत. पण ठोस उत्तर तुम्हाला आयुक्तालयाकडून काही आलंय का, तुम्हाला सरकारने काही निवेदन दिलंय का, ते तुमचा निर्णय आहे का, हे तरी स्पष्टपणे संचालकांनी आणि संचालक मंडळांनी आणि अध्यक्षांनी सांगितलं पाहिजे असं माझं मत आहे.
आयुक्तांना म्हणजे कमिशनर ऑफ कोऑपरेटिव्ह महाराष्ट्राचे जे आहेत त्यांनाही मी एक ईमेल केलेला आहे. जे सेक्रेटरी आहेत त्या विभागाचं त्यांनाही ईमेल केलेला आहे की या संदर्भात आम्हाला स्पष्टीकरण हवंय, त्याशिवाय ती भरती प्रक्रिया पूर्ण होऊ नये. पण त्यावरही अद्याप आम्हाला काही उत्तर आलेलं नाहीये. काल परवाच काही मंडळी एक डेलिगेशन घेऊन कलेक्टरांना आणि बँकेच्या अधिकाऱ्यांना भेटायलाही गेले होते. त्याच्यामध्ये छात्र भारतीचे अनिकेत घुले, आमचं सामाजिक कार्यकर्ते रवी दिवे, त्या सगळेच कार्यकर्ते सोबत होते. त्यांच्याकडूनही आपण ऐकून घेऊया की नेमकं त्या ठिकाणी काय घडलेलं आहे.
जिल्हाधिकारी यांनाही फारसं काही याबाबत कल्पना नाहीये किंवा कुणीही संचालक असेल किंवा सीओ वगैरे सगळी लोक असतील, मॅनेजर असतील त्या बँकेचे, तर तेही याबाबत असं खुल्या पद्धतीने बोलायला तयार नाहीये. ते सांगताय की संचालक मंडळाचा निर्णय होतो, आम्ही फक्त त्याचं पालन करतोय. हे फार गंभीर आहे की तुम्ही रिझर्वेशन काढून टाकून अशी भरती करत असेल. रिझर्वेशन ही सामाजिक न्यायाची एक प्रक्रिया आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल म्हणजे सगळं संचालक मंडळ रिझर्वेशननी तिथं आलंय आणि विद्यार्थी मात्र किंवा तिथं जाणारी जी लोक आहेत ती तिथे रिझर्वेशन नको. म्हणजे गरीब, दलित, आदिवासी, शेतकरी कुटुंबातला जो सामान्य घरातला माणूस येतो तो तुम्हाला भरतीमध्ये नको असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. ही भरती सरकारने स्थगित करायला हवं आणि आमचं अशी म्हणणं आहे की तुम्ही रिझर्वेशन त्यामध्ये तरतूद करूनच भरती केली पाहिजे. आता तुम्ही पेपर घेतले आहेत, उद्या त्यांचा रिझल्ट लागेल, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू घ्याल, त्याच्यानंतर सगळा जो सट्टाबाजीचा खेळ पण चालतो तो पण चालू होईल. हे सगळं थांबलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत रिझर्वेशन लागू करून भरती करत नाही तोपर्यंत आम्ही सगळ्या संचालक मंडळाला, म्हणजे ह्या संचालक बॉडीवरती सगळ्या पक्षाची लोक आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, अगदी भाजप असेल, शिवसेना असेल, सगळ्या पक्षाची लोक आहेत, पण कोणीच बोलायला तयार नाही. म्हणजे सगळी लोक मिळून रिझर्वेशनच्या विरोधात आहेत की काय असाही प्रश्न निर्माण होत आहे. म्हणजे मोठे मोठे आमदार, खासदार, मंत्री याच्यावरती आहे, म्हणजे त्यांच्यावरती खरं प्रश्नचिन्ह याच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. फक्त संचालक मंडळ नाही तर सगळी लोक या सगळ्यांनी एकत्र येऊन आरक्षण संपवायचा मला असं वाटतं की कट कारस्थान रचलेलं आहे. आणि आज या बँकेने केलं, उद्या दुसरी बँक करेल, उद्या सगळ्या सहकारामधून आरक्षण काढून घेतलं जाईल असा सगळ्यांना भीती आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे लोक आरक्षणाचे समर्थक आहोत. आरक्षण ही सामाजिक न्यायाची बाजू अशी आमचा ठाम विश्वास आहे. आणि आम्हाला असं वाटतं की बँकेने आणि जिल्हाधिकारी याच्यामध्ये काहीही भूमिका घ्यायला तयार नाही, कोणीच याच्यामध्ये खुल्या पद्धतीने सांगत पण नाही आम्ही कशाच्या आधारावरती रिझर्वेशन काढले आणि ही भरती लागू केली जाते. म्हणजे सगळा आतून एकदम गपचित केलेला हा खेळ आहे, हा थांबला पाहिजे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर सगळ्या पक्षांची लोक आहेत. त्याच्यामध्ये महाविकास आघाडी झाली, महायुती झाली, इतरही पक्षांची लोक आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की त्या त्या पक्षाच्या त्या त्या आघाडीच्या नेत्यांनी पण जे सहकारामध्ये चांगलं काम करत आहेत त्यांनी ह्याच्याबद्दल भूमिका घेतली पाहिजे. त्यांच्या त्यांच्या पक्षांनी पण ठामपणे हे सांगितलं पाहिजे की तुम्ही याच्या बाजूनी आहात का विरोधात आहात आणि का आहात, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे याची पुढची पातळी काय आता आम्ही काही ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे, त्याचं जर आम्हाला काही उत्तर आलं तर चांगलंच आहे, नाहीच आलं तर पुढच्या काही दिवसामध्ये आम्ही बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले साहेब यांची वेळ मागितलेली आहे भेटायला. आम्ही पालकमंत्री यांची भेट घेणार आहे, कारण कुठेतरी हा मुद्दा तडीस येणं गरजेचं आहे. आणि जसं म्हटलंय की आरक्षण दिल्याशिवाय ही बँकेची सगळी जी भरतीची प्रक्रिया ही पूर्ण होऊ नये, ही स्थगित केली जावी, ही मागणी आमची ठामपणे राहणार आहे.
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष योगेश साठे, शहराध्यक्ष हनीफभाई शेख, शहर महासचिव अमर निर्भवणे, शहर उपाध्यक्ष प्रवीण ओरे, जिल्हा महासचिव अनिल जाधव, जिल्हा सल्लागार JD Shirsat, Bhingar शहराध्यक्ष राजीव भिंगारदिवे, नगर तालुका अध्यक्ष मारुती पाटोळे, नेवासा तालुका अध्यक्ष पोपट सरोदे, राहुरी तालुका अध्यक्ष संतोष चोळके यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.